छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चेहऱ्यावर नरेंद्र मोदी यांचा चेहरा लावून महाराजांचा अपमान करणाऱ्यावर कारवाई करावी, अशी मागणी नाशिकच्या नांदगाव शहरातील शिवकन्या संगीता सोनवणे यांच्या नेतृत्वाखालील येथील शिवप्रेमींनी निवेदनाद्वारे केली आहे. संबंध महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे पंचप्राण असलेले, आमचा मान अभिमान असलेले हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चेहऱ्यावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चेहरा लावून नरेंद्र मोदी यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखे बनवण्यात आले. यामुळे शहरातील शिवप्रेमी जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. पंतप्रधान मोदीच काय, जगातील कोणतीही व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराज यांची बरोबरी करू शकत नाही. यामुळे विवेक त्रिवेदी या फेसबुक वापरकर्त्यावर आणि त्याच्या टूर कंपनीवर फौजदारी गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी, असे निवेदन नांदगाव पोलीस ठाण्याचे अंमलदार राजू मोरे यांना देण्यात आले. यावेळी शिवकन्या संगीता सोनवणे, फुले शाहू आंबेडकर विचाराचे फिरोज शेख, सुमित सोळाशे, तुषार चव्हाण, स्वराज शर्मा, राहुल पैठणकर, विकास शर्मा, मयूर कुलकर्णी, रवी कुलकर्णी, हर्ष पांडे, गौरव वर्देकर, गाजी वसीम आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी त्यांनी आपल्या संतप्त भावनाही व्यक्त केल्या.
फेसबुकवर सध्या एक पोस्ट व्हायरल होती की छत्रपती शिवाजी महाराजांची अ, चेहरा बदलून तिथं मोदी साहेबांचा चेहरा लावण्यात येत आहे. तर आता सध्या राजकारणाचा भाग असा झाला आहे की छत्रपती संभाजी शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे नसून पूर्ण भारताचे अ, अ, भारताचं आराध्य दैवत असून महाराजांचा अपमान तर कोणी बी करायला लागले आता. आणि ज्या कोणी जो त्रिवेदी आहे त्याने जी महाराजांचा चेहरा बदलून ही पोस्ट व्हायरल केली त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. जर समजा दोन दिवसात कारवाई करण्यात नाही आली तर मी स्वतः एक शिवभक्त इथं अ, रास्ता रोक, त्याच्यानंतर नाही जर झाला तर आत्मदानाचा वि इशारा करते. दोन दिवसात आरोपी आमच्यासमोर हजर करावा.
नांदगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी जमलेले सर्व तमाम शिवभक्त, या त्रिवेदी म्हणून जो कोणी फेसबुकवर सोशल मीडियाच्या माध्यमातून भगवान पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची प्रतिमा वेगवेगळ्या मा वेगवेगळ्या राजकीय पुढाऱ्यांच्या चेहऱ्याशी मिळून जो काही द्वेष पस पसरवण्याचं काम करीत आहे, त्या ठिकाणी मी असा जाहीर निषेध करतो का यापुढं आणि याच्यानंतरही तर असा प्रकार या भारत देशात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेविषयी, छत्रपती महाराजांच्या श्रद्धेविषयी जर कोणी चुकीचं वागत असेल तर त्याला पायदळी तोडवण्याची क्षमता आमच्या या शिवभक्तामध्ये आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या धर्तीसाठी आपल्या प्राणाची आहुती देणारे हे दोन पिता पुत्र आम्हाला पितृस्थानी आहे. भगवान पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांनी आपल्या रक्ताची प्राणाची आहुती देऊन हे स्वराज्याची स्थापना या भारतात केलेली आहे. या भारताचा अखंड जीवन या भूमी भारतमातेच्या भूमीचं अखंड जीवन त्यांनी वाचवलेलं आहे. तरी या महाराष्ट्रातील व भारतातील तमाम शिवभक्तांना सांगतो का ही जी कोणती पोस्ट आहे, पोस्ट पसरवण्यावर प्रत्येक भारतात वेळोवेळी ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात यावे.
त्याचे राजे जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांची ज्या द्विवेदी नावाच्या व्यक्तीने फेसबुकवर पोस्ट टाकली त्याचा निषेध करण्याकरता या ठिकाणी सर्व शिवप्रेमी सौ संगीता सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी निषेध करण्याकरता आलेलो आहे. आमचं एकच म्हणणं आहे की ज्या कोणी ही पोस्ट टाकलेली आहे त्याला दोन दिवसाच्या आत पोलीस स्टेशननी कारवाई केली नाही तर आम्ही शिवस्टाईलने त्याच्यावर कसा काटा काढायचा ते आम्ही आमच्या पद्धतीने काटा काढू. होणाऱ्या परिणामास संबंधित पोलीस स्टेशन जबाबदार राहतील याची नोंद घ्या.
Jan Jagar Marathi साठी महेश पेवाल, नांदगाव. आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही. नांदगाव शहरात सुरू होतंय मराठा विद्या प्रसारक मंडळाचे horizon academy C B S E school. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, चांगल्या शिक्षणासाठी आपल्या तालुक्यात सुरू होत आहे horizon academy C B S E school. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी नर्सरी ते सिनियर के जी प्रवेश सुरू. शाळेची वैशिष्ट्य: प्रशस्त इमारत, सीबीएसई पॅटर्न, मुलांकडे वैयक्तिक लक्ष, उच्च शिक्षित शिक्षक आणि विशेष म्हणजे नैसर्गिक वातावरणासह विद्यार्थ्यांसाठी खास बस सेवा उपलब्ध. तेव्हा विचार कसला करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
Myself, Poonam Made, the principal of Horizon Academy, and our classes starts from preschool, nursery to senior K G, and for primary section, standard first to standard fifth. So, parents, our features are good infrastructure, well-trained teacher staff, uh, field trips, activity-based education, bus facility, and many more. So, why are you waiting? Please come on the school and confirm your ward's admission. For more details, contact nine six six five nine one four seven five one. Thank you. Have a nice day.
आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब व संपूर्ण कार्यकारिणीचे मी नांदगाव तालुक्याचे सन्माननीय सभासद व नांदगाव तालुक्याच्या सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो. नांदगाव तालुक्यामध्ये नव्याने सुरू होत असलेले horizon C B S E पॅटर्नची school हे या शैक्षणिक वर्षामध्ये चालू होत आहे आणि प्रचंड असा रिस्पॉन्स या सी बी एस ई स्कूलला मिळालेला आहे. खरं तर संस्थेचा होरायझन हा एक ब्रँड आहे. आज संस्थेचे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ प चौदा ते पंधरा स्कूल्स या आहेत आणि नांदगाव तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ तीनशे ॲडमिशन पूर्ण झाले आहेत. भविष्यात रोज ॲडमिशनचा वेग वाढतो आहे.
त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मी संस्थेचे आभार यासाठी मानेल की horizon C B S E स्कूलच्या निमित्ताने एक शैक्षणिक क्रांती ही नांदगाव तालुक्यात झालेली आहे. तर अवश्य मी नांदगाव तालुक्यातल्या सर्व पालकांना विनंती करेल की एकदा अवश्य भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करावा.
प्रवेशासाठी संपर्क सौ पूनम मडे, प्राचार्य, Horizon Academy C B S E school. Mobile क्रमांक शहाण्णव पासष्ट एक्क्याण्णव सत्तेचाळीस एक्कावन्न, अठ्ठ्याण्णव चौतीस त्रेपन्न पंचवीस अठरा.